राजीनामा देणार नाही, राजीनामा देण्यासारखं घडलंय तरी काय? कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केली भूमिका. तर आरोप करणाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार. रमी प्रकरणाबाबत माणिकराव कोकाटे यांना पक्षाकडून समज, पक्ष वर्तवणुकीवर नाराज, विचारला जाब. पक्षाकडून कोकाटे यांच्यावर काय कारवाई केली जाणार याकडे लक्ष. माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात रमी गेम खेळणं चुकीचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फटकारलं. मंत्र्यांचं कृत्य आम्हाला भूषणावह नाही असं म्हणत व्यक्त केली नाराजी. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं मुंबईमध्ये आंदोलन. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार. हनी ट्रॅप प्रकरणी अधिकाऱ्यांच्या अंतर्गत चौकशीला सुरुवात. अधिकाऱ्यांनी त्या हॉटेल व्यावसायिकाच्या संस्थांना मदत केली का याची चौकशी होणार. जमिनी व्यवहाराबाबतही सखोल तपास केला जाणार. महायुती सरकार म्हणजे रम रमी रमणी आणि हनी ट्रॅप महामंडळ. सामनातून खासदार संजय राऊत यांचं सरकारवर हल्लाबोल. रमरमी रमणीच्या भानगडीमध्ये सरकारचा कोठा झालाय, राऊतांचा घणाघात. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवसही वादळी. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्यानंतर दोनही सभागृहामध्ये गदारोळ, कामकाज तहकूब करण्याची वेळ. मुंबईतील दोन हजार सहाच्या लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी गुरुवारी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. मुंबई हायकोर्टाच्या निकालाविरोधात राज्य सरकारचं सुप्रीम कोर्टामध्ये अपील. अकरा आरोपींची निर्दोष मुक्तता. मनोज जरांगे यांनी घेतली छावाचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील यांची भेट. सूरज चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मारहाणीनंतर घाडगेंवर उपचार सुरू. महादेव मुंडे यांचा मानेजवळचा मांसाचा तुकडा गायब झालेला होता. बाळा बांगरनं केलेल्या दाव्याला पंचनाम्यातून पुष्टी. मांस हाडं वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवल्याचा बांगर यांचा आरोप. संतोष देशमुख खून प्रकरणावर आज सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जासह संपत्ती जप्तीबाबतच्या अर्जावर निर्णय होण्याची शक्यता. मुख्यमंत्री फडणवीसांवर वाढदिवसाला राज्यभरातून शुभेच्छा वर्षाव. फडणवीस Gadchiroli जिल्ह्याच्या दौऱ्यावर, कृषी महाविद्यालयात वृक्षारोपण करणार. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध कार्यक्रम. मोदी शहांकडून शुभेच्छा तर कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी. फडणवीस आणि अजितदादांची जोडी तुटायची नाही. दोघांच्याही वाढदिवसादिनी पुण्यात कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी. तर फडणवीस यांच्या दीर्घायुष्यासाठी आमदार समाधा अवताडे यांच्याकडून विठ्ठलाची महापूजा. Beed च्या गेवराई तालुक्यातील शिक्षकाचा धक्कादायक कारनामा. पाण्याच्या बाटलीतून शाळेमध्ये आणली दारू. गावकऱ्यांनी केला भांडाफोड. पोलीस ठाण्यात दिली तक्रार.
परिचारिकांच्या संपावर तोडगा नाहीच. पाचव्या दिवशी सुद्धा नियोजित शस्त्रक्रिया रद्द. रुग्णांची फरफट मात्र सुरूच. गेल्या दोन दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम. मुंबईमध्ये पुढचे काही तासही पावसाचेच राहणार. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. कोकण विदर्भात आजपासून सत्तावीस जुलैपर्यंत मुसळधार पाऊस. मराठवाड्यातही पावसाचं दमदार कमबॅक. अनेक जिल्ह्यांना पावसानं झोडपलं. वाशिम जिल्ह्यात रात्रीपासून पावसाचा धुमाकूळ. मंगरुळपीर तालुक्यातील कंझरा आणि शेलू बाजार परिसरात ढगफुटी. पावसामुळे अडाण नदीला पूर. शेतांमध्ये शिरलं पावसाचं पाणी. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर बुलढाण्यात मुसळधार. लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस. प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यानं नदी नाल्यांना पूर. शेतांना तलावाचं स्वरूप. जम्मू काश्मीरला मुसळधार पावसानं झोडपलं. राजौरी भागात नद्यांना पूर. हिमाचल प्रदेशालाही अतिमुसळधार पावसाचा इशारा. उद्यापासून पश्चिम रेल्वेच्या गणपती विशेष गाड्यांचं बुकिंग सुरू होणार. बोरिवली, वसई, Palghar, भिवंडीतून विशेष गाड्या सुटणार. कोल्हापूरच्या अंबाबाई चरणी भरभरून दान. पावणे दोन कोटी रुपयांचं दान जमा. बारा दान पेट्यांमध्ये देणगी मूल्यांची मोज मोजदाच पूर्ण.